नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि याचा जो व्हिडिओ असणार आहे तो आहे आमच्या बाळाच्या तीन महिने कंप्लीट झाल्याबद्दल त्याचा आम्ही photoshoot करत आहोत. तर हो, आज बाळ झालेलं आहे तीन महिन्यांचं आणि तीन महिने कसे गेले काही कळलंच नाही. असे दिवस जातात, बापरे. आता तर टेन्शन आलंय की भरभर भरभर ती डोळ्या देखील अशी मोठी होणार आणि आम्ही अजूनही आहोत की आज बाळ काल जन्म झाला आणि आमच्या हातात आहे दोन तीन दिवसाचा, अजून असं वाटतच नाहीये तीन महिने कसे काही निघून गेले. तर बरोबर बोलतात की मुलगी खूप भरभर भरभर पटपट मोठी होते आणि ते कळतंय आता तीन महिन्यांची झाली, कधी झाली कशी झाली काही समजायला मार्ग नाही. आणि हे लावलंय आता मला अक्षयने काहीतरी काम लावलंय, तिच्या डोक्यात काहीतरी थीम आहे, माझं ह्याच्यात काहीच नाहीये, कारण आपण किती आयडिया लावली तरी करायचं तिला तिच्या मनासारखं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये जास्त डोकं लावत नाही. जे काम सांगितलं तेवढंच करायचं, बाकी ती सांगेल ती काय थीम आहे काय नाही, मला तर काहीच माहिती नाही. मी फक्त ते हे एवढे करून देतो तिला, बाकी बघा.
तर येस, जसं की विशू बोलला, आज आमचं बाळ झोपलं इथे. तीन महिन्याची झाली आमची बुबू, आमची विहा. आणि लास्ट मंथमध्ये सुद्धा पावसाळ्याच्या थीमनुसार पावसाचं झालेलं आहे तिचं photoshoot. आणि ह्या महिन्यात जून महिन्यात होतं fathers day, तिच्या पप्पांसोबत फर्स्ट fathers day. तर त्यामुळे मी फादर्स डेची थीम ठेवलेली आहे आणि त्याच्यासाठीच ही काहीची तयारी चालू आहे. असं फादर्स डेशी रिलेटेड असं मी एक मेसेज लिहिलेला आहे, just happy father my first Father's Day with my daddy वगैरे. आणि तिला आणि तिच्या पप्पा तिच्याकडून मी तिच्या पप्पांना फर्स्ट फादर्स डेसाठी जे मॅग्नेट दिलेलं, फ्रीज मॅग्नेट सुपर डॅड, ते तिच्या हातात असं बघू आता ती ती होल्ड करेल की नाही ते photoshoot च्या वेळेलाच कळेल. आणि ती झोपले तोपर्यंत आम्ही प्रिपरेशन करून घेतो आहे. तर दाखवते मी तुम्हाला. तर इथे काहीसे हार्ट्स आहेत जे मला हवे आहेत आणि हे पांढरं कापड आहे, हेच थोडंसं विशूने मला कट करून दिलं आणि ह्याच्यावरती मी मार्करच्या मदतीने मी मॅसेज लिहिला आहे, कारण लिहिलं जात नव्हतं, काहीतरी पाहिजे होतं, त्यामुळे म विशूने मार्कर घेतले आणि ते चालू आहे. विशू देखील आता कटिंग करून देतोय. लास्ट टाईमच्या photoshoot ला सर्वच्या सर्व मी केले, त्यामुळे मी ह्या वेळेला त्याला बोलले जरा काहीतरी मदत कर, नुसते फोटो व्हिडिओ काढायला येतोय, त्यामुळे त्याला मी आज कामाला बसवले. मी ह्या आमची झोपले तोपर्यंत. लास्ट टाईमचं जर तुम्ही photoshoot बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. दोन महिन्याची जेव्हा विहा झालेली तेव्हा पावसाच्या थीमनुसार आम्ही photoshoot केलेलं, तर ते सुद्धा जाऊन चेक करा. तोपर्यंत पुढे काय काय होईल ते मी दाखवते.
तर yes, cut to again next to next day. As usual last time सारखं आमचं सेम डेला photoshoot नाही झालं, कारण आमची विहा थोडी क्रँकी झाली, झोपायचं टाईम थोडं चेंज होत राहते त्यामुळे. आणि इथे बघा अजूनही लेट होत आहे, कारण विहाचे डॅडी बसले आहेत गेम खेळत आणि इथे विहा बसले वाट बघत. विहा बोल, डॅडींना बोल.
आम्ही गेम खेळतोय.
तर येस, असं काहीच आहे, त्यामुळे photoshoot आमचं टाइम टू टाइम होत नाहीये.
मम्माला कोण सांगेल? मम्मा खेळता येत नाही.
काय काय हा डॅडीला बोल मी आता थोडं खेळून परत झोपेन. हे बघा साहेबांचं इथे चालू आहे गेम खेळायचं आणि इथे लेक वाट बघते photoshoot साठी. बघ बुबू, बघ बघ, तू मोठेपणी बाळा हा व्हिडिओ बघतेस ना तेव्हा बघ कशी मी मेहनत घेते आणि डॅडी कसा गेम खेळतोय.
हा तुला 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 खेळता येत नाही, दादाला खेळता येतं.
बुबू ए विहा, काय काय ग माझी विहा, माझी विहा आहे, माझी वि हो विहा आहे तुम्ही, विहा आहे. काय बोलायचंय? photoshoot करायचंय, photoshoot करायचंय, photoshoot करायचंय, काय करायचंय
नाही, आम्हाला खेळायचंय.
विहा? हा बघ बघ डॅडा कुठे चाललाय ते बघ. हा
काय करायचं? काय करायचं? फोटो काढायची, फोटो काढायची तुझी, फोटो काढायची. चलो हो, काढ आमची फोटो.
विहा विहा
काय लिहिलंय बघा आमच्या टी शर्ट वर. आमच्या टी शर्ट काय लिहिलं? काय लिहिलं बघू? I love you daddy.
Viha, चला नाहीतर आम्ही परत झोपू.
चला लवकर फोटो काढा.
येस चला लवकर सेटअप रेडी करा लवकर चला. येस माय सुपर डॅड, पटकन काढ पटकन काढ.
ठीक आहे, लक्ष पकड लवकर.
विहा विहा ए विहा बुबू, काय ग बुबडू, हे विहा इकडे बघ इकडे बघ, ते हार्ट आहे तो, तो हार्ट आहे नीट कर ना. हा तिच्या हातात दे ना, दोन्ही हातात, नाही तर समोर पकडायला असं. हा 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 कर कर पटकन कर पटकन कर. विहा ये ये हाय विहा, इकडे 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 बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा आ. विहा, ही चिटिंग आहे हा. तू कॅमेरा समोर हसत नाहीस.
हे हे बुबू, ए बुबू,
चिटिंग चिटिंग.
नहीं हंसायचं. हमारी मर्जी, हम नहीं हंसेगा, हम नहीं हंसेगा.
विहा बाळा, ते खायला नाही दिलेलं तुला.
सोडा आता ते, सोडा सोडा सोडा. काय झालं काय झालं रे बुबू?
काय काय फोटो मध्ये तर हसायला होत नाही. हा गप्पच बसा, गप्पच बसा. हा एंडला आम्ही फोटो एडिट वगैरे करून हे जे काय करतोय ते आम्ही दाखवू. तोपर्यंत तुम्ही बघा आम्ही कसं करतोय ते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल आम्ही नक्की हे काय करतोय आणि फोटोज कसे काढलेत ते. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि आमची विहा कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. विहा विहा विहाला आमच्या जुजू आली. विहा ए विहा, इथे बघ ना, इथे बघ ना. I love you. बुबू तू चिटिंग करते हा, नको त्यावेळेला खूप हसतेस. I love you, I love you. बघ तू आवाज दे ना.
बुबू काय काय झालं? झोप आली?
आई गं.
आज मूड नाही? हा नाही हसायचं आज, आज नाही हसायचं आम्हाला. जा,
नाही हसणार बाळा.
आज नाही हसणार हमको. हो आज नाही हसायचे. झालं.
तर अशा प्रकारे आमचं photoshoot झालेलं आहे आणि आता विहा खेळणार आहे, पण विहाला आले झोप. है ना विहा? ए विहा, एवढं तिच्या पप्पांनी आणले तिच्यासाठी, पण ती काय त्याच्यात खेळत नाही आणि तिचा पप्पा त्याच्यात मागे लागलाय खेळण्यासाठी.
बाबू असं करणार तू?
तिला तिला अजून त्याच्यात खेळायला आवडत नाहीये. है ना बाबू? आवडत नाहीये ना? आवडत नाहीये ना? कॅमेराला लगेच अट्रॅक्ट होते, लगेच बघते कॅमेरा दिसला की. तर सेटअप वगैरे आम्ही काढलेलं आहे आणि आता तिची खेळण्याची तयारी चालू झालेली आहे. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओच्या शेवटी आम्ही फोटो जसं की मी बोलली दाखवेन असतं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आम्हाला सांगा. तोपर्यंत आम्ही आता बाय बाय करतो. विहा बाय कर,
आ, थांबा थांबा. ये बाय बाय.
बाय बाय.
बुबू कसं करते बुबू?
हे आमच्या बाळासाठीच आहेत. बुबू तू मोठी झाले हे ब्लॉग बघा बाळा, तुझं मंथली photoshoot कसे केले आम्ही.
Bye bye
हा बाळा,
bye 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 bye.
Bye.
आता मी खेळतो
येस.
पाच मिनिटं.
<laughs>
माऊ आहे त्याच्यात, माऊ हे बघू, माऊ आहे, माऊ ए, माऊ माऊ आहे बबू. हे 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 इथे माझी इथे माऊ बसा बसा. अरे.